2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये एक धक्कादायक खरं तर खुलासा झालेला आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये विशेष जे NIA court आहे त्याच्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया सुरू आहे, त्याचं संपूर्ण सुनावणी सुरू आहे. त्यामध्ये एक साक्षीदार होते, त्यांनी यामध्ये अत्यंत महत्त्वाचा खुलासा केलेला आहे. त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे चार महत्त्वाचे प्रतिनिधी आहेत, नेते आहेत, त्यांची नावं गोवण्यासाठी ATSने माझ्यावरती, तत्कालीन ATSने माझ्यावर दबाव केलेला होता. या प्रकरणासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते सुनील देवधरजी आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीतच चार संपूर्ण मोठी जी नावं आहेत संघाच्या नेत्यांची, ती नावं गोवण्यासाठी ATSने दबाव केलेला असा साक्षीदाराचा आरोप आहे.
असं आहे, ते चार मोठी जी नावं होती त्याच्यात एक छोटं नाव माझंही होतं आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला हे घडलं त्यावेळेला माझ्याकडे भारतीय जनता पार्टीची जबाबदारी नव्हती. मी संघाच्या हिंदू जागरण मंचाचा मुंबईचा प्रमुख होतो आणि त्यावेळेच्या सगळ्या दहशतवादाच्या लागोपाठ होणाऱ्या ज्या घटना होत्या त्याच्यामध्ये एक अशा प्रकारचा नॅरेटिव्ह झाला होता, अशी चर्चा झाली होती की every Muslim is not terrorist but every terrorist is Muslim. आणि त्याच्यामुळे आपल्या राजकीय स्वार्थासाठी आणि जगामध्ये हे दाखवण्यासाठी की नाही सगळे म्हणजे जर मुसलमान दहशतवादी आहेत तर हिंदू पण दहशतवादी आहेत, असं अनावश्यक बॅलन्स करण्याचा एक घृणित प्रयत्न काँग्रेसनी केला. आणि काँग्रेस आणि या राज्यात राष्ट्रवादीबरोबर त्यांचं सरकार होतं, तर त्यांनी हा जो एक सुरक्षा एजन्सीज किंवा ज्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज आहेत, तपास करणाऱ्या ज्या एजन्सीज आहेत, त्यांचा वापर करून आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांना फसवण्याचं, त्यांना अडकवण्याचं जे काम आहे हे काँग्रेस अनेक वर्षांपासून करत आलेली आहे. त्यांनी CBIचा गैरवापर केलेला आहे, NIAचा पूर्वी त्यांनी गैरवापर केलेला आहे, या सगळ्या एजन्सीजचा गैरवापर त्यांनी केलेला आहे, आपल्या राजकीय स्वार्थासाठी केलेला आहे. पण स्वतःच्या राजकीय स्वार्थामध्ये देशाचं केवढं मोठं नुकसान त्यांनी केलं याची त्यांना कल्पना नाही, त्यांना त्याशी काही देणं घेणंही नाही. एका परिवारासाठी जगणारे, एका परिवारासाठी दलाली करणारे लोक ज्यावेळेला असतात त्यावेळेला त्यांना देशाची आणि काही समाजाची पडलेली नसते. आणि त्याच्यामुळे हा निंदनीय प्रकार याची चर्चा पूर्वी पण होती, पण आता ज्यावेळेला साक्षीदारांनी स्वतःच सांगितलं की मला जबरदस्ती सांगितलं की ही 5 नावं तू घे आणि त्यासाठी माझा छळ करण्यात आला, त्याच्यामुळे याच्या मागे काहीतरी खूप मोठी कॉन्स्पिरसी उजागर होऊ शकते असं मला वाटतं आणि म्हणून या तपासाचा तपास झाला पाहिजे.
खरं तर जो दबाव टाकण्यात आला होता त्यावेळेस तत्कालीन जे ATSचे प्रमुख होते ते परमवीर सिंग होते. आता परमवीर सिंग सध्या निलंबित आहेत. संपूर्ण काय सांगाल या संदर्भात?
मला ते त्यावेळेला तपास कोण करत होता याच्यामध्ये रुची नाही आहे मला. मला त्या तपासाचं सत्य बाहेर आलं पाहिजे. आणि हा जो सगळ्या जगामध्ये हिंदू समाज जो सहिष्णू आहे आणि कुठलीही हिंदू आई आपल्या मुलाला दुसऱ्या पूजा पद्धतीबद्दल तिरस्कार शिकवत नाही आणि आमचाच धर्म खरा, बाकी सगळे शैतान अशी आमची शिकवण नाही, आणि म्हणून हा सगळ्या जगामध्ये सहिष्णू मानला गेलेला समाज आहे. त्या समाजाला बदनाम करण्याचं जे षडयंत्र त्यांनी केलं त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिंतन बैठकीमध्ये शरद पवार असं म्हणाले होते, मालेगाव ब्लास्टचे ज्या वेळेला आरोपी पकडले गेले ते मुसलमान होते, त्यावेळेला म्हणाले की मुसलमान कसं असं करू शकतात मशिदीमध्ये शुक्रवारी, ते नाही करू शकत, ह्याला काहीतरी वेगळा अँगल असला पाहिजे आणि तो अँगल आपण शोधला पाहिजे. म्हणजे जे पकडले गेले होते त्यांना सगळ्यांना निर्दोष म्हणून, जे निर्दोष आहेत त्यांना तुम्ही फसवा, ह्या अशा प्रकारचं षडयंत्र. आणि मग नंतर चिदंबरम सुद्धा म्हणाले, त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे केंद्रीय गृहमंत्री होते ते पण म्हणाले. त्याच्यामुळे हे परमवीर वगैरे सगळे प्यादे आहेत, हे असले राजा आणि वझीर जे आहेत ह्या सगळ्यांना जे आहे एक्सपोज केलं पाहिजे. आणि महाराष्ट्र राज्य सरकारकडनं याची अपेक्षा करणं फोल आहे. याचं कारण जे आमच्याबरोबर होते त्यावेळेला, जे हिंदुत्वाचं नाव घेऊन आमच्याबरोबर काम करायचे, असे सगळे सत्ता लालसेपोटी, मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी लालूच निर्माण झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा नव्हे तर उभ्या महाराष्ट्राचा विश्वासघात करून ज्यांनी एक अभद्र तिघाडी सरकार बनलेलं आहे, जर ह्याचा खरोखर तपास राज्य सरकारने केला तर त्यांच्या सोबत असलेले जे लोक आहेत त्यांच्या गळ्यापर्यंत ते पोचेल आणि त्याच्यामुळे ते काय करतील असं वाटत नाही.
खरं तर साक्षीदारांनी नावं घेतली आहेत, त्यामध्ये आत्ताचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं नाव सुद्धा आहे, तुमचं सुद्धा आहे. कुठेतरी हिंदू दहशतवाद ही संकल्पना कुठेतरी त्यावेळेसच्या सरकारकडनं पुन्हा घडवून आणण्याचा प्रयत्न होता का?
अगदी बिलकुल तसाच प्रयत्न होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय जे अधिकारी आहेत इंद्रेशजी, ज्यांचं सगळं जीवन या देशासाठी समर्पित आहे, अशा एका समर्पित जीवनाला तुम्ही दहशतवादाची योजना करण्यासारखं एक लांछन लावता, म्हणजे तुम्ही ठरवून तुमचं राजकीय इप्सित साध्य करण्यासाठी, तुमची पापं लपवण्यासाठी तुम्ही हिंदुत्वाला बदनाम करता, भारताला बदनाम करता. म्हणजे संघ आणि संघाच्या अधिकाऱ्यांना बदनाम करण्याच्या भानगडीत तुम्ही देशाशी केवढा मोठा कॉम्प्रोमाइज आणि धोका करता, विश्वासघात करता, याचं त्यांना भान असण्याची काही शक्यताही नाही. त्याच्यामुळे पण हिंदू समाज यांना माफ करणार नाही.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. खरं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे, 3 पक्षाचं सरकार आहे आणि कुठेतरी दबावतंत्र सरकारकडनं वापरलं जात आहे. आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना सुद्धा पोलिसांची नोटीस गेलेली होती, नितेश राणे यांच्यावरती पोलिसांचा दबाव आहे. संपूर्ण नाट्य सिंधुदुर्गात घडतंय, या संदर्भात काय?
नाही, ते घाबरलेलं सरकार आहे. नारायण राण्यांसारखा एक ज्याला म्हणायचा खरा समाजाचा नेता असा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना एवढा मोठा सन्मान, केंद्रीय मंत्री आणि तेही शपथविधीमध्ये त्यांना आधी बोलवलं गेलं. हा सगळा जो एकूणच ज्याच्यामुळे कोकण आणि एकूण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाची लहर निर्माण झाली, त्याच्यामुळे हे घाबरट सगळे घाबरलेले आहेत, त्याच्यामुळे हे भ्याड लोकांनी केलेली कामं आहेत.
खरं तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये जो नवीन खुलासा झालेला आहे त्यामध्ये हिंदू दहशतवाद ही संकल्पना तत्कालीन सरकारकडनं पसरवण्याचा प्रयत्न होत होता असा आरोप सुनील देवधर यांनी लावलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन चंदरकरसह मी अक्षय मंकणे, TV9 Marathi, Mumbai.